तळ्यात आले सगळे? वा वा वा. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हो, ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत ते. नाही पडत मी आहे ना. ओके, कसं धरलं, असं धरलं ना. हा, रेडी? साईराम. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता जेवढे पुढे आले ते आउट होते, पण एक डाव वहिनी तर आई. रेडी? मळ्यात, मळ्यात. इथून रस्ता जायला. हम साथ साथ है. रेडी? तळ्यात, तळ्यात. इथून खाली जावा. आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभे राहील ना, त्यांचा कार्यक्रम झाला. सर्व वहिनीकडे. तुम्ही कुठे राहते? इथेच राहते. इथेच, इथे तर नरसिंह महाराज मंदिर आहे. रेडी? तळ्यात. का गेले बाबा? इथे बसा मागे. रेडी? सरक वहिनी. आणि इकडे ये ना, इकडे या. 10 वर्ष झाले त्यांच्या लग्नाला आताच. अरे हसू नका हो, त्यांच्या आताच लग्न 10 वर्ष झाले. तुम्ही कुठे राहता?
वने बेटा.
सर काय करतात?
पटवारी ऑफिसला आहे.
आणि तुम्ही?
मी टीचर आहे.
वा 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 वा. रेडी? तळ्यात. ओय. घ्या बसून. तुम्ही पण गेले ना? गेले का नाही? या इकडे या. हा, आता घालवतो तुम्हाला. रेडी? मळ्यात. वहिनी, ओ बाय. ते टाटा म्हणायचं होतं हो त्यांना. बिचारी हसून गेली पाहिजे. सर काय इकडं अजून जाऊ दे, ह्यांच्यापाशी नको आताच. हा, रेडी? करू सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तुम्ही पडले किंवा तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. रेडी? तळ्यात. दोन्ही एकदाच टाकायची. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. काय गेल्या? हे राहू दे, हे राहू दे, हे राहू दे.
हा, ते चप्पल काढा.
बरं बरं बरं. 2 रुपये ते स्टँडला ठेवायचे. गडबड नका करू राजा. हा, रेडी? हा, मळ्यात, मळ्यात.
चप्पल काढून आली होती मी आता.
बरोबर. अरे असू दे, असू दे, असू दे. गडबड प्लीज थांबा, मी सांगितल्यावर स्टार्ट करा. हा, रेडी? तळ्यात, तळ्यात. आता आहे ना, गेली की?
सोडून उभे राहिले ना.
हा ना बाप्पा, तुम्ही छान तयार होऊन आले, फोटो निघाल म्हणून उभारले होते. गेली बिचारी एकदाची. हा, सरक वहिनीकडे. तुम्ही कुठे राहते? अकोटला राहते. बाकी काय अमेरिकेहून आलेत का? सगळेच अकोटचे आहे ना? लक्ष द्या यांच्याकडे, हे आउट होणार आहेत. हा, रेडी? मळ्यात.
आले म्हणूनच.
हो ना, या या. हा, रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. बरोबर आहे ना? रेडी? मळ्यात. आता काय झालं? गेले ना? तुम्ही पण गेले? हा, अजून कोण गेले का? हा, रेडी का? हा, हे तळ्यात मळ्यात, ह्यातलं कोणी तर पडेल हा आता. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हगे वहिनी आउट झाल्या. तुम्ही गेले की? खेळायचं अजून? ये, तुम्ही जाऊ छोट्या वहिनी. रेडी? तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
बरं बरं बरं. भांडणं होतात का?
फौजी आहे, भांडण नाही.
नाही होत. रेडी? तळ्या जावा. विषय संपला. हा.
आधी लव, नंतर अरेंज.
बर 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 बर. साडी orange orange. Okay, चला. पहिलं कुठं ओळख झाली त्यांची? तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख कुठं झाली?
अकोटमध्ये.
अकोटमध्ये. ओके. पहिलं कोणी कोणाला विचारलं?
पहले उसने मुझे पूछा.
क्या पूछा तुमको? क्या विचारा उन्होंने? हाँ, लगन करते हो?
मुझसे शादी करोगी?
हाँ. मग तुम्ही काय म्हणले? आई को विचार के सांगती हो. बरं, प्रपोज कोणी केलं? क्या करते हो तुम्हारे?
वो पेंटिंग करते हैं.
अरे देवा! आणि तुम्ही?
वो ठेकेदार है.
अरे, वो ठेकेदार आहे, तुम्ही काय करता?
मैं तो रसोई का काम करती हूँ, घर का.
हाँ, घर का रसोई का काम करते हो. आणि मग आता लव्ह मॅरेज झालं सगळं? ओके आता?
झालं ना, झालं.
भांडणं होते का?
नाही नाही, होतात पण <laughs> झाल्याशिवाय कसं संसार चालणार?
माघार कोण घेतं?
तेच घेतात.
हा ना, काय करणार आहे? तुम्ही जर एवढी बडबडी असेल ती म्हणजे मी बाहेर जाऊन भितडं रंगवतो, पण नादी नाही लागत तुमच्या. ओके, काय प्रगती?
दोन मुली आहे, एक मुलगा आहे.
चांगलं आहे ना प्रगती. त्यांना विचारलं, म्हणे काय प्रगती? म्हणे दोन मुलं, एक मुलगी आहे. बहिणी, प्रगती वेगळी असते हो अशी. काही सांगायला लागले तर कसं हो? दोन मुली, एक मुलगा, चांगली प्रगती आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडून हार्दिक
शुभेच्छा.
हा, शुभेच्छा पण दिल्या बघा त्यांनी. रेडी? आता ह्यांना घालवूया, त्यांची प्रगती संपवूया. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
गेले गेले, बसून घ्या कडकडाला. चल बसून घ्या. हा वहिनी, तुमचं कसं झालं? Arrange marriage, love marriage? वहिनी, तुम्हाला शपथ आहे साहेबांची, आता सांगाच नाही. हा, कसं झालं? तुम्हाला शपथ घातली, सांगा कसं झालं, एवढं सांगा कसं झालं, कसं झालं? तुम्हाला माहिती आहे का?
Love marriage.
तुझे देखा सर काय करतात?
Ladies tailor.
तुम्ही कधी गेलते बाप द्यायला? ओळख ओळख कुठं झाली तुमची? शपथ आहे, सांगा म्हणजे ओळख कुठं झाली? एक बक्षीस घेऊन या यांना. हा, ओळख कुठं झाली? बक्षिसांचं होते. कुठं ओळख झाली? ओळख कुठे झाली? अकोटच झाली. हा, तुमच्यासाठी गिफ्ट हॅम्पर तयार केलंय. हा, प्रगतीचं विचारत नाही. बस, रेडी? करू सुरुवात. मळ्यात. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
तुम्ही म्हटलं होतं पडलंच नाही मी. आता कसं पकडलं का
मी कुठं पकडलं? हा, ते टेलर साहेब हाणतील ना मला. मग मला पुढचं सांगा, मग चान्स देतो. हा, पहिलं प्रपोज कोणी केलं होतं? तुम्हीच केलं, मला गॅरंटी आहे.
त्यांनी केलं.
हा, काय म्हणले तुम्हाला?
आता त्यांनाच विचारा, ते आले का बघा.
तुझे धुंडे मेरी नजर आहेत का? नाही आले? रेडी? तरी पण आउट करतो. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. या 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 या. हा, उभं राहा. रेडी? तळ्यात, तळ्यात. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. म्हणजे तेव्हा झालं का? ओके. हा, बरं आहे ना सगळं? करू सुरुवात. तळ्यात, बसून घ्या.
तळा की मळा?
टेलर साहेबांना विचारा.
पण मळाचं काय ऐकू आलं? काय म्हटलं?
या या या, जाऊ द्या हो, कशाला जीवालता. सारखं वहिनी, तुम्हाला घालवतो आता. रेडी? तळ्यात. होय, तो घसरतोय. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
नाही ना बाप्पा, सगळ्यांना विचारा ना.
तळ्यात म्हटलं ना.
काय म्हटलं?
म्हटलं मळ्यात. मळ्यात. नाही, मला तळ्यात.
हा, चला, रेडी. मळ्यात. हा, रेडी. तळ्यात, तळ्यात. रेडी. मळ्यात, मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. तिथं घसरते होईल, तर मी पडलं तर लय हसू होईल, मग मी उभाच राहत नाही तिथं. बरे ना वहिनी, तुम्ही नाही गेले अजून? नाही, आता जाते. रेडी. तळ्यात. का हो? उशीर झाला. रेडी. तळ्यात. हा, रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, रेडी. मळ्यात. त्या गेले आहे, आता गेलेले घालव स्वाती. हा, रेडी. तुम्ही काय टेन्शन घेतलं एवढं? लक्ष ठेवा यांच्याकडं. तळ्यात, तळ्यात. बॅलन्स केला हो. या इकडे. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. दोन्ही एकदा टाका ना. मळ्यात. आता नव्हतं टाकायचा. गेल्या. हा. कोण राहिलं अजून? सगळे झाले की? छोट्या वहिनी बरे का? कुठं राहते तुम्ही? नंदीपेठ. आणि साहेब कुठं राहते? दोघं मिळून राहता? रेडी. मळ्यात. जावा. सांभाळा त्यांना. रेडी. तळ्यात, तळ्यात. हा, मळ्यात, तळ्यात. हे माझी आई, असं नाही चालणार, उडीच मारावी लागेल. हा, रेडी. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी. तळ्यात. एक, दोन, तीन. वहिनी गेले ना? बरं, चला, असू दे. रेडी. एक गेला, दुसरं उद्या पाठवणार आहे. रेडी. मळ्यात, मळ्यात. कोण गेलं? या अलीकडे या मग. हा, एकदा ट्राय करू ना, तर सगळ्या जिंकल्या, लगेच नवीन गेम चालू करूया. रेडी. तळ्यात. या ना. हा, या की पुढे. हा, तळ्यात. हा, रेडी. मळ्यात, मळ्यात. I, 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 I. काय रामदेव बाबाचे योगासन बघितले का? काय करता?
कबड्डी.
कबड्डी कबड्डी करते. एकदा बघू ना ते सगळं. 2, 4, 6, 8, 10, 12, 14 जणी जिंकल्या. एकदा ट्राय करू. छोट्या बहिणी सारखा. रेडी. मळ्यात. हा, रेडी. तळ्यात, तळ्यात. हा, तळ्यात. काय झालं? काय झालं? हा, रेडी.
योगासन.
योगासन केलं त्यांनी. बरं, रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा, रेडी. मळ्यात.
मळ्यात. एक काळी साडी 2 नंबरची. चला, 2, 4, 6, 8, 10, 12, 12च्या 12 जणी जिंकल्या.